नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. मी कापसे गुरुजी आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपल्याला इयत्ता आठवीचे गणित यामधले काही पाठ बघायचे आहेत. तर यामध्ये विभाग 1 मध्ये आपल्याला पहिला धडा आहे परिमेय व अपरिमेय संख्या. परिमेय व अपरिमेय संख्या. चला तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या पाठाला, परिमेय व अपरिमेय संख्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघितलं असेल की आपल्याला आजपर्यंत काही संख्याचे प्रकार माहीत असतील, जसे की नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या. आता यांचं विश्लेषण असं की नैसर्गिक संख्या म्हणजे अशा संख्या ज्या की आपल्याला मोजता येतात. आपण कधीही गणना करत असताना किंवा मोजताना शून्यापासून सुरुवात करत नाही. म्हणून नैसर्गिक संख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्या धन असून 1 पासून सुरुवात होतात. नैसर्गिक संख्यामध्ये शून्याचा समावेश होत नाही. त्यानंतर पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या म्हणजे अशा संख्या नैसर्गिक संख्या व शून्य या मिळून होणारा जो समूह आहे यालाच आपण पूर्ण संख्या असे म्हणतो. यामध्ये प्रामुख्याने शून्याचा समावेश केला जातो. त्यानंतर येतात त्या म्हणजे पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या म्हणजे असं संख्यांचा समूह की ज्यामध्ये तुमच्या धन, ऋण व शून्य, तुमच्या धनसंख्या, त्यानंतर तुमच्या ऋणसंख्या, धन, ऋण व शून्य या तिन्ही घटकाचा समावेश ज्या समूहामध्ये होतो त्या संख्या समूहास आपण पूर्णांक संख्याचा समूह किंवा पूर्णांक संख्या असे म्हणतो. त्यानंतरचा जो येणारा भाग आहे तो म्हणजे परिमेय संख्या समूह. आता यामध्ये बघा, वजा 25/3 वजा 10 छेद वजा 7 वजा 4 0 3 8 32/3 67/5 इत्यादी. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या संख्या असतील या संख्या परिमेय संख्या म्हणून आपल्याला गणना करता येईल. आता परिमेय संख्येची मुख्य व्याख्या जर बघायची जर झाली तर परिमेय संख्या या m छेद n या प्रारूपात असतात किंवा या रूपामध्ये असतात. आता आपल्याला सहज माहीत, सर्वांना माहीत आहे की पूर्णांक संख्या असो, पूर्ण संख्या असो किंवा नैसर्गिक संख्या असो, या प्रत्येकाचा जो छेद असतो तो हा बाय डिफॉल्ट हा 1 असतो. म्हणजे आपण 2 लिहिले काय आणि 2 छेद 1 लिहिले काय, काही फरक पडत नाही. कारण काय तर प्रत्येक संख्येचा छेद हा 1 आपण मानलेला असतो.
म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की कोणतीही पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या किंवा पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते, परंतु प्रत्येक परिमेय संख्या ही पूर्णांक संख्या असू शकत नाही, कारण पूर्णांक संख्येमध्ये नेहमी छेद 1 असायला हवे आणि परिमेय संख्येमध्ये छेद हा 1 किंवा त्यापेक्षा जास्त किंवा कमी असू शकतो. परंतु लक्षात असू द्या, सर्वात महत्त्वाचं की परिमेय संख्या समूहामध्ये संख्येचा जो छेद असतो म्हणजेच हा जो n आहे हा 0 नसतो. यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की आपल्याला 2/3 लिहिलं तर ही आपल्याला परिमेय संख्या गणता येईल, परंतु बघा आपण 2/3 लिहिलं तर याला परिमेय संख्या आपल्याला म्हणता येईल, परंतु 2/0 असं जर आपण लिहिलं तर याला आपल्याला 0 म्हणता येणार नाही किंवा परिमेय संख्या म्हणता येणार नाही, कारण आपल्याला इथलचा जो छेद आहे हा 0 नसायला हवा, तर तो 0 व्यतिरिक्त संख्या असायला हवा. आता आपण पाहिलं की परिमेय संख्या ह्या कोणत्या रूपात असतात तर m छेद n या रूपात असतात. यामध्ये शून्याचाही समावेश होतो, वजा म्हणजे ऋण संख्यांचाही समावेश होतो आणि धनसंख्यांचाही समावेश होतो, त्याचबरोबर अपूर्णांकांचाही समावेश होतो. अपूर्णांक म्हणजेच काय, जी कोणती संख्या पूर्ण नाही, म्हणजे ज्या संख्येचा पूर्णांक संख्येमध्ये समावेश होत नाही, ज्यांचा छेद हा 1 किंवा त्यापेक्षा जास्त असू शकतो. इथे आपल्याला सर्वात महत्त्वाचं की n ची जी किंमत आहे, n ची किंमत 0 नसायला हवी. आता बघा की संख्या रेषेवर परिमेय संख्या कशा प्रकारे दाखवता येतात. आपली इथे एक संख्या रेषा दिलेली आहे आणि या संख्या रेषेवर आपल्याला काय दाखवायचे, आपले रॅशनल नंबर्स म्हणजे परिमेय संख्या दाखवायची. आता नंबर लाईन आपल्याला माहित आहे की नंबर लाईन किंवा संख्या रेषा ही उजवीकडे धन असते किंवा वाढत चालते आणि शून्यापासून डावीकडे जर बघितली म्हणजे आरंभबिंदूपासून डावीकडे पाहिली तर ही काय होते, ऋण होते किंवा कमी होत चालते. जसजसे आपण संख्या रेषेच्या डाव्या बाजूला जाऊ तशी तशी संख्या लहान होत जाईल आणि जसजसे आपण उजव्या बाजूकडे जाऊ तर तसतशी आपली संख्या काय होईल, वाढत जाईल. आता बघा, इथे जर आपण नीट निरीक्षण केले तर इथे आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत. 7/3, त्यानंतर 2, त्यानंतर वजा 2/3. आता इथे आपल्याला असं म्हणता येईल की इथे 7/3चा पण छेद 3 आहे आणि वजा 2/3चा पण छेद 3 आहे, परंतु इथे 2 ही एक संख्या लिहिली, बरोबर. आणि 2 हा अपूर्णांक नसून ही पूर्णांक संख्या आहे. 2 म्हणजेच काय तर 2/1. आता इथे आपण एक संख्या रेषा ओढली, त्यानंतर हा आरंभ बिंदू म्हणजे 0 काढून घेतला सुरुवातीला. त्यानंतर आपले ठराविक जे एकक आहेत ते एकक आपण लिहून घेतले. तर 0 नंतर 1, 1 नंतर 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4. त्याचप्रमाणे आपण डाव्या साईडला पण लिहून घेतलेले एकक वजा 1, वजा 1 नंतर वजा 2, वजा 2 नंतर वजा 3, त्याच्यानंतर इथे येणारा कोणता असेल तर वजा 4. आता बघा, आपल्याला सुरुवातीला दिला 7/3 म्हणजे कोणत्याही याची आपल्याला 3 भागापैकी 7 म्हणजेच आपण याला जर भाग द्यायचा प्रयत्न केला तर आपण सुरुवातीला प्रत्येक एककाचे 3 भाग करून घेऊया. तर 3 भाग करायचे. बघा, जर आपल्याला एखादा दोरखंड दिला, आपल्याला एखादा दोरखंड दिला आणि दोरखंडावरती आपल्याला सांगितले की याचे विशिष्ट भाग आपल्याला करायचे. हा दोरखंड दिला आणि या दोरखंडाचे आपल्याला 3 भाग करायचे. तर बघा, आपण बघत होतो की एखादा जर आपण दोरखंड घेतला आणि या दोरखंडाला काय केलं आपण वेगवेगळ्या भागात आपल्याला याची विभागणी करावयाची असेल तर सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, घेतलेला हा दोरखंड याची जर 3 विभागणी करायची असेल 3 भागामध्ये तर आपण याला 2 जागी काय करणार, कट करणार. आपण काय करणार यामध्ये याला 2 जागी अशा प्रकारे कट करू, म्हणजे आपल्याकडे काय होईल, 1 2 3 असे 3 समभागात 3 दोरखंड तयार होतील. एका दोरखंडाचे आपल्याला जर 3 भाग करायचे तर आपण त्याला 3 जागी कापणार. तसंच आपल्याला इथं करावं लागेल, जसं की इथलचा जो पहिला भाग आहे इथं आपल्याला 3 दिलेले आहेत, तर आपण इथे किती, हा हा पहिला 1 आणि हा 2, अशा 2 जागी कट मारून घेतले. पुन्हा 1 आणि 2 या एककामध्ये पुन्हा 2 जागी कट मारून घेतले. पुन्हा 2 आणि 3 इथे पण आपण काय केले तर 2 जागी कट मारून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे पण 2 जागी कट मारून घेतलेले आहे. तसंच आपण डावीकडे पण करूयात. 0 ते -1 याच्या दरम्यान पण आपण हे 2 कट म्हणजेच 2 ठिपके किंवा 2 अधोरेखित केलेले आहेत. त्यानंतर इथे पण 2 -1 ते -2 आणि -2 ते -3 इथे पण आपण 2 कट घेतलेत. त्यानंतर -3 आणि -4 मध्ये यामध्ये पण 2. आणि हे 2 का घेतले तर इथे मी तुम्हाला कन्सेप्ट सांगितलेले आहे की जर आपल्याला एका दोरखंडाचे जर आपल्याला 3 भाग करायचे तर आपण प्रामुख्याने 2 जागी काय करू शकतो, त्याला कट करू शकतो, जेणेकरून त्याचे 1, हा 2 आणि हा 3, 1 2 3 भाग आपण करू शकू. म्हणून आपल्याला इथं बेस म्हणजे छेदामध्ये आपल्याला 3 दिलेले आहेत, त्यामुळे आपल्याला इथं 2 कट करावे लागतील. उदाहरणार्थ जर 4/3 असेल तर आपल्याला इथे 3 कट न करता किती करावं लागतील, 2. अजून एक उदाहरण बघायचं म्हटलं तर 5/4 असेल तर इथे 4 कट न करता आपल्याला किती करावं लागेल, या बाबतीत 3 कट करावं लागेल. आता पुढे बघा, इथे 7/3 इथे आपल्याला दिलेलं आहे 7/3. तर इकडे याला आपल्याला हा जो व्यावहारिक अपूर्णांकात आहे याला आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करता येईल. म्हणजेच आपल्याला काय म्हणावं लागेल की 7/3 याला जर आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करायचं तर याला 7ला 3 न भागावं लागेल. तर 3 1 3, 3 2 6, उरला किती याच्यात 7 वजा 6 म्हणजे 1/3. म्हणजेच आपल्याला याला असं पण लिहिता येईल 2 अधिक 1/3 या प्रकारे ते आपल्याला लिहिता येईल. तर बघा आपण ज्याप्रमाणे इथे लिहिले त्याचप्रमाणे इथं 7/3 ला आपल्याला कशा कोणत्या रूपात करता येते तर 2 अधिक 1/3. म्हणजेच बघा दोन्ही धन येतं, शून्यानंतर किती एकक आहेत आपल्याला पूर्णांक किती आहेत 2, म्हणजे शून्यानंतर 1 आणि 2 आणि त्याच्यानंतर किती आहे पहिला भाग, 3 पैकी पहिला जर म्हटलं तर हा कोणता येईल पहिला, म्हणजे आपलं 7/3 हे योग्य ठिकाणी इथे आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. नंतरची संख्या आहे 2, तर 2 ही पूर्ण संख्या आहे, त्याच्यामुळे याला जिथे तुम्हाला 2 ही संख्या दिसेल बरोबर, जिथे आपल्याला 2 ही संख्या दाखवायची आहे. आता इथे दिलेले आहे 2, बरोबर? इथे आपल्याकडे काय दिलेले आहे 2, परंतु इथे दाखवताना आपल्याला 2/3 दाखवलेली आहे. आता ही बाय प्रिंट मिस्टेक असू शकते किंवा नसू शकते, कारण इथे त्यांना 2/3 दाखवायचं होतं, त्यांना दाखवायचं होतं 2/3 लिहिले इथं 2, त्यामुळे इथं करेक्शन आहे थोडं. इथं आपल्याला काय करावं लागेल, इथं 2/3 जर दाखवायचे असेल तर 3 भागापैकी दुसरा भाग पहिलाच, म्हणजे शून्यापासून 2 घरे समोर चला, शून्यानंतर 1 घर 2, इथं 2/3. हां, जर त्यांनी 2च विचारलं असेल तर मग हे 2/3 न दाखवता आपल्याला 2 दाखवावं लागेल आणि 2 हे कुठे आहेत तर या ठिकाणी आहे. ही एक पूर्णांक संख्या आहे, अपूर्णांक नव्हे. त्यामुळे इथे 2/3 जर दाखवायचे असेल तर 2/3 इथे योग्य आहे, परंतु जर यांना 2 दाखवायचे असतील तर इथे 2 हे योग्य आहे. त्यानंतर वजा 2/3. आता वजा म्हटलं की आपल्याला संख्या रेषेच्या शून्यापासून डावीकडे जावं लागेल. मग डावीकडे वजा 2/3 कुठे येते तर शून्यानंतरचे 2 घर 1 आणि 2, इथं काय येईल आपलं वजा 2/3. म्हणजेच आपल्याला म्हणता येईल जर ही संख्या रेषा जर आपण योग्य म्हटली तर आपल्याला इथे 2 न लिहिता इथे लिहावं लागेल 2/3. बघा, इथे आपल्याला समजून घेण्यासाठी आपण अजून एक उदाहरण घेतलेलं आहे. यामध्ये सांगितलेलं आहे की पहिलं वजा 5/2, वजा 3/2, 5/2 आणि 4/2 असे आपल्याला एकूण 4 अंक आपल्या या संख्या रेषेवर दाखवायचे आहेत. आता आपण सुरुवातीला ही संख्या रेषा काढून घेतली, त्यावरती एकक दाखवले, शून्यानंतर 1 2 3 4 उजवीकडे आणि डावीकडे शून्यानंतर वजा 1 वजा 2 वजा 3 आणि वजा 4. तर बघा मित्रांनो, इथे आपल्याला दिलेले आहे छेद किती दिला आहे 2, इथे पण 2, इथे पण 2 आणि इथे पण 2 दिलेला आहे. आता यामध्ये जर तुम्ही निरीक्षण केलं असेल, इथे 4/2 मध्ये आपल्याला संक्षिप्त रूप काढता येते, म्हणजे 4/2 यालाच आपण 2 असं लिहिता येतं. तर बे एक बे, बे दोन्ही चार, 2चा भाग असतो आणि इथं आपल्याला जे उत्तर मिळते ते किती मिळते इथं 2. तत्पूर्वी बघा इथं 5/2 छेद 2 दिलेला आहे, वजा 3/2 आणि इथं 5/2. आता इथं 2 दिलं याचा अर्थ आपल्याला दोन एकक, एका एककाचे किमान 2 भाग करावे लागतील. तर याचे 2 भाग करायसाठी आपल्याला इथे एकच बिंदू घ्यावा लागेल, म्हणजे 0 आणि वजा 1च्या मध्ये एक बिंदू, वजा 1 वजा 2 मध्ये एक बिंदू, वजा 2 आणि वजा 3 मध्ये एक बिंदू, वजा 3 आणि वजा 4 मध्ये एक बिंदू. तसंच आपण उजवीकडे पण करू, 0 ते 1 मध्ये एक बिंदू, 1 ते 2 मध्ये एक बिंदू, 2 ते 3 मध्ये एक बिंदू आणि 3 ते 4 मध्ये अजून एक बिंदू. आता हे घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की आपल्याला आहे वजा 5/2 आणि वजा 5/2 हा एक काय, वजा 5/2 हा एक व्यवहारिक अपूर्णांक आहे. याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात जर आपल्याला करायचं असेल तर याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याला आपल्याला भाग द्यावा लागेल. तर बे दोन्ही 4 आणि उरलेलं काय राहिलं इथं, तर राहिला वजा 1/2. आता इथे वजा असल्यामुळं बघा हे वजाचं चिन्ह आपण थोड्या वेळेसाठी बाजूला ठेवूयात, म्हणजेच वजा कंसामध्ये 5/2 बरोबर वजा कंसामध्ये काय येईल इथे, तर बे दोन्ही 4 आणि 1 राहिलेला किती 1 आणि छेदामध्ये 2. म्हणजेच आपल्याला काय लिहिता येईल इथे, तर वजा कंसामध्ये 2 गुणिले 1, एक मिनिट, 2 गुणिले 2 अधिक 1 छेद 2 म्हणजेच वजा 5/2 येईल. म्हणजेच आपल्याला काय पाहिजे तर 2 नंतर वजा 1/2. आता वजा 2 बघावं लागलं आपल्याला त्याच्यासाठी अगोदर, किंवा सोपं शून्यानंतर वजा 5 दिले तर शून्यानंतर वजा 5 करत चाल. हे झालं 1, शून्यानंतर हे 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणजे इथं येणारी ही जी संख्या असेल तर इथं येणारी ही संख्या कोणती असेल, वजा 5/2.
तसंच आपल्याला काय करता येईल, वजा 3/2 साठी लिहिता येईल. तर शून्यापासून आपल्याला 3 घरं डावीकडे, तर शून्यापासून पहिलं घर 1, 2 आणि 3. तर इथे येणारी जी संख्या असेल काय असेल ती वजा 3/2. यानंतर बघा नंतरची संख्या आहे आपल्याकडे ती म्हणजे 5/2. आता इथे 5/2 दिली, तर शून्यानंतर आपल्याला आता डावीकडे नाही चालायला चालणार, आपल्याकडे उजवीकडे जावं लागेल. आणि इथे किती आहे तर 5, म्हणजे शून्यानंतर 5 घरं जर बघितले तर 1, 2, 3, 4 आणि हे 5. इथे कोणतं येईल, इथे आपल्याला लिहावं लागेल 5/2. तसंच आता बघा मी काय म्हटलं होतं की 4/2 बरोबर 2, म्हणजे इथं या 2 एककावर हा बिंदू यायला हवा. मग हा येतो का नाही ते आपण बघू. आपल्या प्रक्रियेप्रमाणे 4 बिंदू आपल्याकडे कुणीकडे चालायचे, उजवीकडे. तर शून्यानंतर 1, 2, 3 आणि हे 4, म्हणजेच आपल्याला इथेच काय म्हणता येईल, आपली जे शेवटचा अंक आहे, शेवटची संख्या 4/2 इथे असेल. अशा प्रकारे आपण या धड्यामधले जे परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या आहे यामधला सराव संच 1.1 पर्यंत म्हणजेच इथपर्यंत आपण पोहोचलेले आहोत. आणि यामध्ये आपल्याला संख्या रेषेचं ज्ञान आपण इथे घेतलेलं आहे. आणि संख्या रेषा म्हणजे जे अपरिमेय संख्या, सॉरी परिमेय संख्या ज्या आहेत ह्या संख्या रेषेवर कशा दाखवायचे हे आपण इथपर्यंत बघितलेलं आहे. यानंतरचा व्हिडिओ आपण यानंतरचा जो पाठ आहे उर्वरित हा पुढच्या भागात पाहू. तोपर्यंत नमस्कार.